संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताहाच्या निमित्तानं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा या अंतर्गत भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे आणि नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे उपक्रम चालू आहेत.
हात खाली घ्या.
आज डॉक्टर मनोजराज भंडारी, त्याप्रमाणे माधव पावडे, दत्ता पाटील कोकाटे, बबनराव बारसे या मंडळीनं, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे महेश खेडकर, या सगळ्यांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांना खते वाटप, शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, असंघटित कामगारांना छत्री वाटप अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन लोकांना जे लोकांच्या हिताचं आहे ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. या सगळ्याच्या माध्यमातून जनतेला एक आश्वासित आम्ही करू इच्छितो की आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जनतेच्या हितासाठी काम करतायत आणि मायबाप जनतेने आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं.
डॉक्टर मनोज भंडारी यांना जनतेतून मागणी आहे की आमदारकीचं तिकिटासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
या मतदारसंघामध्ये गद्दारी झालेली आहे आणि त्या मतदारसंघामध्ये डॉक्टर भंडारी यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी इच्छुक आहेत आणि उद्धवसाहेब निश्चितपणे निवडून येणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देतील अशी खात्री आहे.
साहेब, 2 मिनिटं तिथं थांबा.